अकराशे रुपये, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वाई जात आहे लोकल आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सतराशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे लोकल आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे साठ रुपये, कमाल दर भेटले दोन हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी आवक आलेली दोन हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी आवक आलेली एक हजार नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दी पंधराशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे माले मालेगाव मुंगसे जात आहे उन्हाळी आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अकराशे चोपन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी जात आहे उन्हाळी आवक आलेली दोन हजार एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी आवक आलेली बावीस हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर जात आहे उन्हाळी आवक आलेली चार हजार सात क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती चं चांदवड जात आहे उन्हाळी आवक आलेली सात हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती सटाणा जात आहे उन्हाळी आवक आलेली दहा हजार पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार नव्वद रुपये. पुढची बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे नव्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली एकशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली एक हजार नऊशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.